अनेक दिवसापासून सुरू असलेल्या शहापूर येथील जनावर तस्करी करणाऱ्या अड्ड्यावर जवाहरनगर पोलिसांनी धाड टाकली. यातील जनावरांची सुटका करून दोघांवर गुन्हा नोंदविण्यात आला आहे. शहापुरात काही दिवसापासून जनावरांची तस्करी वाढली होती. सर्रासपणे जनावरे भरून वाहने नागपूरला पाठवली जात होती. याबाबत तक्रार प्राप्त होताच जवाहरनगर पोलीस स्टेशनचे हवालदार देवराम साखरे यांनी धाड टाकली असता टाटा एस वाहन क्रमांक MH 36 F 0758 मध्ये 3 गोवंश जातीची जनावरे MH 33 G 1020 Bolero pickup वाहनामध्ये 4 जनावरे अपुऱ्या जागेत कोंबून भरताना आढळून आले. तसेच अन्य 4 जनावरे व 5 वासरू यांना लहान दोराने बांधून त्यांना क्रूरतेची वागणूक मिळत असल्याचे दिसून आले. या प्रकरणी पोलिसांनी बाळू कृष्ण दुरुपकर वय 40 वर्षे राहणे शहापूर व श्रीकांत अण्णा भोयर राहणार नांदुरा यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदविला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार मिलिंद जनबंधू करीत आहे. प्रवीण भोंदे, Vidarbha news, Bhandara.